Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
संस्थापक आणि एक आदर्शशील नेते सन्माननीय अशोक भाऊ गायकवाड.
सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, ज्यांनी या गावाचं पालकत्व स्वीकारलं ते माननीय सदाशिवभाऊ पाटील, ब्रह्माशेठ पडळकर, ज्यांचं तुम्ही भाषण अभ्यासपूर्वक आज वाचलं ऐकलं ते वैभवदादा पाटील आणि नगरपालिकेला उभा राहिलेले सर्व नगरसेवक. एक गोष्ट आता तुम्हाला सांगतोय, सगळ्यांनी आजूबाजूला बघा, माणसं विट्यातली तर आहेत का जरा बघा, शेजारी आहेत ना विट्यातली, का बाहेर नाही आणले त्या? नाही ना, सर्वजण विट्यातले आहात. दोन घोषणा द्यायच्या, नाथबाबाच्या नावानं, नाथबाबाच्या नावानं, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. आता आपण अभ्यासपूर्वक भाषणाला सुरुवात करूया. आपल्या पुढे सर्व नगरसेवक बसलेले आहेत, जे आता उभा राहणार आहेत ते आणि पूर्वीचे नगरसेवक. राजकारण, समाजकारण आणि अर्थकारण या तीन गोष्टीवरती आपण मंथन करणार आहे. आणि एक वैभवला मला आज खूपच मोठी शाबासकी द्यायची आहे की त्याचं पहिलं भाषण मी अभ्यासपूर्वकच ऐकलं. अर्थकारण, समाजकारण आणि राजकारण या विषयावरती आपण बोलूया.
राजकारण हे आपल्याला जास्तीत जास्त केलेलं न सांगता पुढची हारणं दाखवून रंगवलं जातंय. समाजकारण हे करून दाखवावं लागतं आणि जे समाजकार्य उभं केलंय गेल्या चाळीस वर्षाचा भाऊंचा इतिहास आणि त्यांच्या सर्व कामाचा साक्षीदार मी आणि पतंगराव कदम. आणि मग आता या सगळ्या गोष्टीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, आपल्याला टीका कोणावरती नाही करायची. ज्या पटांगणामध्ये बसलाय आणि जी शाळा उभी राहिली ही नगरपालिकेची शाळा पहिल्यांदा भाऊनी एवढी सुंदर बांधली की अशा नगरपालिकेच्या शाळा महाराष्ट्रात सुद्धा नव्हत्या, एवढी चांगली त्यांनी शाळा बांधली. विटा शहरामधल्या सगळ्या शाळांच्या वरती नजर टाका, नगरपालिकेच्या सगळ्या स्लॅबच्या इमारती आहेत. आज समाजकारण करत असताना समाजाच्या हितासाठी काम करणं आवश्यक आहे आणि जो जो समाजाच्या हिताचं काम करेल तोच खरा नेता असतोय. निवडून आलो म्हणून ना मी काही त्याला नेता मानणार नाही. ज्याला समाजाची नाव कळलेलं आहे आणि समाजाच्या हितासाठी जो काम करतो त्याला आपण नेता मानलं पाहिजे आहे. सदाभाऊंच्या सगळ्या कार्याकडे जर आपण दृष्टिक्षेप टाकला तर यांनी काम करत असताना फक्त राजकारण केलं नाही, मी काम करत असताना राजकारण केलंच नाही, समाज हिताचं सगळं काम उभा करण्यासाठी आम्ही दोघ जण सातत्यानं झटलेलो आहोत. राजकारण हा आमचा ब्रह्मसेठ दुय्यम भाग आहे, त्याला प्रथम स्थान नाही, समाज हित हे आमचं प्रथम स्थान आहे. त्यासाठी आम्ही दोघांनी मिळून शना या गावामध्ये आर्थिक संस्था उभ्या केल्या आणि त्या सक्षमपणे समाजासाठी चालवल्या. त्या काही आमच्यासाठी उभ्या नाही केलेल्या. सामान्याची मुलं उभा राहिली पाहिजे आणि त्याला पैशाची गरज असते आणि तो पैसा उभा करणं लोकांना खूप अवघड असते. म्हणून या सगळ्या आर्थिक संस्था गोरगरीब जनतेच्या उभा उभा केल्या आणि त्या चालवल्या चांगल्या. गेली जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झालं आम्ही हे काम करतोय, त्या संस्था सगळ्या आम्ही चांगल्या चालवल्या. त्यानंतर आज या गावामध्ये भाऊंच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ज्या इमारती उभा राहिले त्याचं थोडं अवलोकन करूया आणि विरोधकांनी काय केले ते पाहूया. तहसील ऑफिस भाऊंच्या कारकिर्दीतलं, तुम्ही फक्त अभ्यास करायचा आता.
पोलीस स्टेशन भाऊंच्या कारकिर्दीतलं, त्याच्या पुढचं हॉस्टेल भाऊंच्या कारकिर्दीतलं, I T I भाऊंच्या कारकिर्दीतलं, तिथं असणारं हॉस्टेल भाऊंच्या कारकिर्दीतलं, ह्या जेवढ्या जेवढ्या शासकीय इमारती बांधलेत त्या सगळ्या भाऊ दहा वर्ष आमदार असताना बांधलेल्या आहेत. आणि यांच्या सगळ्या उद्घाटनाचा साक्षीदार मी आणि पतंगराव कदम आहे. सुंदर अशा ह्या सगळ्या इमारती बांधलेल्या आहेत. मग समाजासाठी आपण काय केलं पाहिजे आहे? कैलासवासी हनुमंतराव पाटलांचं एक स्वप्न होतं, त्यांची शाळा तेवढी झाली नव्हती. मी आणि ते सभागृहात एकत्र दोघं जण शेजा शेजारी बसत होतो आणि त्यांना एक कायमचं शल्य होतं की माझ्या शहरामध्ये सुंदर अशा शाळा असली पाहिजे आहे. आणि ते स्वप्न भाऊनी पूर्ण केलं. आज तुम्ही सगळ्या शाळा बघताय भाऊनी बांधलेल्या. हा आदर्श त्यांनी पतंगराव कदमांचाच घेतला आणि त्या आदर्शावर पाऊल टाकलं आणि सुसज्ज अशा सगळ्या शाळा बांधल्या. या शाळेमध्ये मुलं कोणाची शिकतायत? तुमची सगळ्यांची शिकतायत. या तालुक्यातून मुलं येत आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यापासून गावात उद्योगही उभा राहिला. अनेक शिक्षकांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. अनेक लोकांना त्या ठिकाणी मग कोणी शिपाई म्हणून काम करतंय, कोणी बसवरती ड्रायव्हर म्हणून काम करतंय, कोणी लहान मुलं खाली उतरणे वर गाडीत चढवणे याच्यासाठी काम करतंय. अनेकांच्या हाताला काम मिळालं. अनेक गोष्टी करत असताना भाऊनी सातत्यानं पाहिलेलं आहे की माझ्या समाजासाठी काय हवं आहे ह्याच्यासाठी त्यांनी कायम प्रयत्न केला आहे. आणि ते स्वतः उभा करत असताना मलाही सांगतात की अशोक भाऊ, ही गावाला याची गरज आहे, तुम्हीही उभा करा. माणूस अलीकडच्या काळामध्ये एवढं मोठं मन दाखवत नाही, कोणी कोणाला सांगायला तयार नसते, पण भाऊ मला कायम सांगतात. समाज हिताचं काम साधण्यासाठी आपण पुढे आता जाऊया. जे उभा केलंय त्याचं अवलोकन करा आणि विरोधकांनी काय उभा केलंय याचंही अवलोकन करा. मला कुठलीही टीका नाही करायची. सामान्य माणूस उभा करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या आम्ही सगळेजण करत गेलो. बरेच दिवस झालं मी सातत्यानं ऐकतो, टेंभू योजनेबद्दल बोललं जातं. भाऊ आमचे काम करतात पण मार्केटिंग नाही करत, सोशल मीडियाकडे आपला विषय घेऊन जात नाहीत, ते फक्त आणि फक्त कामात राहतात. ते ज्यावेळेला आमदार होते त्यावेळेला माऊलीच्या विहिरीमध्ये पाणी आणण्याचं काम कोणी केलं? भाऊनी केलं. त्यावेळेला ते आमदार होते, राज्य शासन त्यांना फंड देत होतं. पतंगरावांच्या माध्यमातून त्या काळच्या मुख्यमंत्र्यांच्याकडून भाऊनी प्रचंड प्रमाणात फंड आणला. त्या माऊलीच्या उद्घाटनालाही त्याचा साक्षीदार मी आहे.
आणि त्यानंतर पुढचं काम जे पुढचे आमदार आले त्यांनी पूर्ण केलं. मी या ठिकाणी एकच उल्लेख करू शकतो, पाणी आलं आपल्या शेतातनी, सगळ्यांनी ऊस लावला, इथं बरेच शेतकरी बसलेले असतील. ऊस लावल्यानंतर तर तो ऊस घालवायचं कुठं हा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात उभा राहिला. बाहेरच्या कारखान्यांना ऊस घालवला तर पैसे मिळत नाहीत. ह्या शेतकऱ्यांच्या समस्या माझ्याकडे आल्या, भाऊंच्याकडे आल्या आणि मग आमच्या ताकदीप्रमाणे आम्ही दोन प्रोजेक्ट उभा केले. भाऊने एक जागरीचा प्रोजेक्ट उभा केला, आमच्या अजितने एक जागरीचा प्रोजेक्ट उभा केला. त्याच्यामधून थोडेफार लोकांना दिलासा मिळाला. त्यातून पण शेतकऱ्यांचं ऊस जाणं मुश्किल झालं. पूर्वी या तालुक्यामध्ये कारखाना होता, तो सातत्यानं अभ्यासू व्यक्तिमत्व कारखाना चालवण्यासाठी नसल्यामुळं कारखाना तो बंद झाला. आणि हा बंद पडलेला कारखाना कुणीतरी घेवावा, कारण मी जे पाहिलं ते आमच्या भागातले शेतकरी खूप हुशार आहेत हो. आम्ही एकदा भाऊ पण होते, एका सभेला गेलो, भाऊ गेले पुढे निघून ना आणि सगळ्यांनी मलाच अडवलं. म्हटलं का रे बाबा, भाऊ गेले की पुढं आणि मला का अडवताय तुम्ही? तर ती माणसं म्हणली हा कारखाना कोणाला तरी घ्यायला हवा, हा कारखाना खरेदी करायला हवा भाऊ. म्हटलं माझ्याकडे काही तेवढी ऐपत नाही, भाऊंची तेवढी ऐपत नाही, कारखान्याला कमीत कमी शंभर कोटी रुपये लागतात, शंभर कोटी आम्ही काही एकदम देऊ शकत नाही. तर नाही म्हणले, तुमच्याकडे माणसं आहे ती, तुमचे संबंधित खूप उद्योगपती आहेत, तुम्ही त्यांना कारखाना घ्यायला हवा. मी हा कारखाना पुन्हा घ्यायला लावला विश्वजित कदमांना आणि आज सगळ्यांचं ऊस त्या ठिकाणी जातो. समाजामध्ये जे जे प्रश्न उभा राहतील ते ते प्रश्न सोडवण्याची तयारी आम्हा दोघांची असते. त्याच्याही पुढे जाऊन शना सांगतो, आपल्या भागामध्ये दूध सेंटर कुठेही नव्हतं, कुठेही दूध आपल्या इथं कलेक्शन होतं, जे होत होतं कलेक्शन ते राजाराम बापू दूध संघाला आणि चितळेंना जात होतं. अनेक टँकर इकडून जाताना दूध वासावरती जात होतं, त्या टँकरचे पैसे मिळत नव्हते. भाऊ म्हणले आपल्याला आपल्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा लागेल. त्यांनी एक दूध संघ उभा केला, मी एक दूध संघ उभा केला. हे समाज हितासाठी केलंय आणि आमच्यासाठी काही नाही. परमेश्वराच्या कृपेनं आम्हा दोघांनाही चांगलं ठेवलंय देवानं, परंतु समाजाची एक तळमळ आमच्या मनामध्ये कायम राहिली आणि आज दुधाला चांगला भाव आम्ही दोघंही देतोय आणि मार्केटमध्ये आम्ही दोघांनी चांगले प्रोडक्ट उतरवलेले आहे. भाऊनी त्यानंतर एक सुतगिरणी काढली. ही सुतगिरणी सगळ्या महाराष्ट्रातल्या सुतगिरण्या बंद पडल्या, पण किरण भाऊच्या नेतृत्वाखाली ती सुतगिरणी चालू राहिली.
हे द्योतक कशाच आहे हो? फक्त राजकारणाचंही द्योतक नाही, तर समाज हितासाठी अभ्यासपूर्वक उद्योगधंदे चालवणे आणि ते उद्योगधंदे आदर्शपूर्वक लोकांच्या पुढे ठेवणे, याला राजकारणी म्हणतात, याला समाजकारणी म्हणतात. आज पलीकडे काय आहे ते पहा तुम्ही सगळेजण. त्याच्यानंतर भाऊंच्या अनेक कार्याबद्दल बोलत असताना मी बऱ्याच वेळेला सांगतो, शांत संयमी नेतृत्व, आध्यात्मिक विचाराचं नेतृत्व या शहराला लाभलं आणि या शहराचं खरंच कल्याण झालं. ज्या माणसाकडे विचार आहेत, समाज घडवण्याची ताकद आहे, अशी माणसं जर समाजाचं नेतृत्व करत असतील तरच समाज घडणार आहे, समाज पुढे जाणार आहे. नुसतं आपल्याला राजकारण करून चालणार नाही. राजकारण करणं खूप सोपी गोष्ट आहे हो. अनेक गोष्टी मी ऐकत असताना बघतोय, आता नुसतं पुढचं काहीतरी दाखवलं जातंय प्रत्येक वेळेला, आम्ही हे करू, आम्ही ते करू. तर आम्ही हे करू ते करू कधी म्हणत नाही, करतो आणि समाजाला दाखवतो. थापा मारणं हा आमचं काम नाही. तुम्ही तुमच्या डोळ्यानं पाहत असताय की हे हे काम उभा राहिलेलं आहे. माझी सगळ्यांना आता एक कळकळीची विनंती आहे, कारण भाऊंना मला पाऊण तास द्यायचा आहे, त्यामुळे सगळ्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे. प्रतिभा अविनाश चोथे, प्रतिभा नावाच्या मुली कुठनं नशीब घेऊन आल्याच्या कोणास ठाऊक, राष्ट्रपतीपासून त्याच आहे हो. हा एक भाग्याचा विषय आहे. सामान्य घरची मुलगी आहे, खूप कष्ट करणारी मुलगी आहे आणि हे फक्त आणि फक्त आपल्या विटा शहरामध्ये होऊ शकतं. ज्याला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी हवी आहे त्याला जे उमेदवार देतात ब्रह्माशेठ, त्यावेळेला ते विचारतात तुम्ही किती रुपये पैसे खर्च करणार आहात, हा पहिला प्रश्न असतो. पण नानीला मला वाटतं हा प्रश्न कोणीच विचारला नाही, बरोबर आहे का? सामान्य घरची मुलगी पण या गावचे नगराध्यक्ष होऊ शकते हे तुम्ही आम्ही दाखवायचं. आज आपण या पृथ्वी तलावरती सगळ्यांनी जन्म घेतला. हा जन्म घेत असताना मी एकविसाव्या शतकाकडे पाहतो, राजकारण झाले, आता थोडंसं आध्यात्मिकाकडे नेतो मी रजा घेतो. एकविसाव्या शतकाकडे जात असताना मला असं एक चित्र वेगळं दिसतं.
माणसं आपल्या मुलांच्या वरती संस्कार करायला कमी पडत आहेत. छोटी छोटी मुलं उठतायत, राजकारणात भाग घेत आहेत. भाऊंचं वय सत्तर वर्ष झालंय, त्यांच्यावरती टीका टिप्पणी करतात, समाजासाठी काही न करता, समाज हिताचं कुठलंही कार्य करायचं नाही आणि पुढाऱ्यांच्या वरती ज्यांनी समाजासाठी काम केलंय त्याच्यावरती बोलत राहायचं. मी जाता जाता एक उदाहरण देईन. आंब्याचं झाड असतंय बघा, एक नीट समजून घ्या. आंब्याचं झाड असतंय, त्या झाडाला आंबे लागतात, त्या डाळ्या अशा लोंबकळत असतात. ज्यावेळेला आंबे कच्चे असतात तेव्हा त्या डाळ्या अशा हलत असतात बघा, आणि तो आंबा पण हलत असतोय. ज्यावेळेला आंबा परिपक्व होतो त्यावेळेला त्या डाळ्या अशा खाली वाकतात. तुम्हाला बघायचं असेल तर बघा. ज्यावेळेला माणसाची बुद्धी परिपक्व होते त्यावेळेला माणूस नम्र होतो. बुद्धी परिपक्व व्हायला खूप वेळ जातो. मुद्दामून या ठिकाणी उदाहरण दिलं. परिपक्वता असणारे माणसं दुसऱ्याला कधी कमी लेखत नाहीत. आणि आपण जन्माला आल्यानंतर, मोठे झाल्यानंतर आपल्या अंगामध्ये अंगामध्ये एक अहंकार शिरतो, मी खूप मोठा झालो. एखादं पद मिळालं तर माणसाचं पाय जमिनीवर राहत नाही. भाऊनी अनेक वर्ष नगराध्यक्ष पदाची भूमिका बजावली, गाव चालवलं, गाव गाडा चालवला, परंतु भाऊनी कधीही कुणाकडे वर बंद करून बोलले नाही. ह्याची एक नोंद तुमच्या सगळ्यांच्याकडे असू द्या. आज भाऊंच्या कारकिर्दीवरती मी बरंच काही बोलून गेलो. या एकविसाव्या शतकामध्ये माणूस माणसात राहतोय का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. आज आमच्या समोर बोलणारा माणूस उद्या दुसरीकडे जातोय आणि तिसरंच बोलतोय. हा समाज असा कसा व्हायला लागलाय हे माझ्यासारख्याला एक चिंता लागली. तरुणांच्या मध्ये आपल्यासारख्यांनी संस्कार करून शना त्यांना आपण सक्षम बनवावं, माणूस म्हणून शना जगण्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांची तयारी करावी, हे माझ्यासारख्या एका माणसाचं मत आहे. आणि या विटा शहरामध्ये ज्यावेळेला आम्ही सगळीकडे फिरलो, सगळ्या गल्ली बोळातनं भाऊंनी मी फिरलेलो आहे. निकालाची वाट काय बघायची गरज नाही. परवा मतदान करा, कमळाचं बटन दाबा, आपलाच निकाल, भाजपचंच सगळं येईल, ही जी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.